आत्ताची सर्वात मोठी बातमी. नागरदेवळे येथील 21 वर्षीय युवकांवर 5 ते 6 जणांकडून प्राणघातक हल्ला. जखमी झालेल्या युवकाचे पुष्कर शेलार असे नाव. पुष्कर शेलार हा गंभीर जखमी. शरीरावर, डोक्यात अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वार. शहरातील भिंगारमध्ये घडली घटना. शासकीय रुग्णालयात मोठ्या प्रमाणावर गर्दी. हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी तसेच माजी आमदार शिवाजी कर्डिले शासकीय रुग्णालयात दाखल.
आज आमचा छोटा भाऊ व्यंकटेश पानमळकर व पुष्कर शेलार हे किराणा घेऊन येत होते. येत असताना शोयब आणि सोहेल यांनी अडवलं त्याला. त्यांच्या संग आमीन पठाण, शोयब सय्यद असे इतर 4-5 जण होते. बाबा होता एक, त्यांच्याकडं चाकू, कोयता, एक बंदूक पण होती. पुष्करवर त्यांनी प्राणघातक हल्ला केला. माझा भाऊ मध्ये जात असताना त्याच्या मागे ते कोयता घेऊन पळाले व बंदूक पण चालवली त्यांनी. असा प्रकार याच्या आधी पण झाला होता, तरी पोलीस त्यांच्यावर, हा प्रकार 2 महिन्याआधी पण झालता, तरी पोलीस काही हस्तक्षेप घेत नाही याच्यात एवढा. आपल्या हिंदूंवर असेच आमच्या गावात अत्याचार होत चालतात. त्यात ते लव जिहाद करतात. आमीन पठाणचे तर 2 लव जिहाद झालेले गावात, तरी त्याच्यावर कोण काय बोलत नाही. आमची मागणी त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्यावी.